लाडक्या बहिणीचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, साहेबांनी जे तुम्हाला बोललेले होते तर पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आताची ब्रेकिंग न्यूज आहे. बघा, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण प्रूफ सहित तुम्हाला दाखवणार आहे मी की साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये सुरुवात झालेली आहे जमा होण्यास. तर बघा मित्रांनो, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तर सर्व बहिणींनी बघा की तुम्हाला dear customer D B T government payment, तर बघा साडेचार हजार रुपये तुम्हाला असा मेसेज येईल मित्रांनो खात्यामध्ये. बघा, सर्व बहिणींना असा मेसेज येणार आहे आणि credited by S S C, बघा तुमचा अकाउंट नंबर आहे. तर बघा, नऊ वाजेपासून साडेनऊ वाजेपासून हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्यामुळे सर्व बहिणींनी आता बँकेत जाऊन पैसे काढून घ्या. तर मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला दि-, सांगितलेलं होतं ते त्यांनी आता वचन पूर्ण केलेलं आहे बघा. तर साडेचार आणि आता बघा साडेचार हजार रुपये आता खा-, खात्यात जमा झालेले आहेत. तर बाकी बहिणींना आता पंधराशे रुपये कधीपर्यंत मिळणार आहेत बघा, पंधराशे रुपये. तर त्यांना पण आता सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन तारखेपर्यंत सर्व बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी आताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः माहिती दिलेली आहे की आम्ही पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी आता काळजी करू नका, शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत बघा. आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत काही अडीअडचणी असतील त्यांनी कमेंट्समध्ये सांगा आणि ज्या ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्यांनी पण कमेंट्समध्ये हो पाठवून हो पाठवून म्हणा की आम्हाला पैसे आलेले आहेत बघा. तर अजूनपर्यंत ज्या ज्या बहिणींना एक रुपया पण आलेले त्यांना साडेचार हजार रुपये जमा होत आहे बघा. तुम्हाला प्रूफ सहित दाखवतो, इथं प्रूफ दाखवतो तुम्हाला, डायरेक्ट साडेचार हजार रुपये असे खात्यामध्ये तुमचे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी टेन्शन घेऊ नका. आणि जे जे राहिलेले आहेत आता तर त्यांना पंधराशे रुपये पण लवकरात लवकर मिळणार आहेत खात्यामध्ये, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका बघा. आताची सर्वात मोठी न्यूज आहे, मुख्यमंत्री साहेबांनी ही अपडेट दिलेली आहे. आता बघा, ज्या ज्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्हल झाले, काही अड-, अडीअडचणी असतील तर त्यांनी व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. तुम्हाला डेबिटमध्ये ऑप्शन देण्यात आले आहे, तिथे तुम्ही जाऊन सर क्लिक करून घ्या बघा. त्यामुळे ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत काही शंका असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आता, अ, तुम्हाला प्रूफ सहित दाखवलं की मी आता बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे बघा. आणि कोणाकोणाचे अजूनपर्यंत पैसे आले नाही तर त्यांनी पण कमेंट्समध्ये हो नाही पाठवू आम्हाला आले नाही, आणि ज्यांना आले त्यांनी हो म्हणून पाठवा की आम्हाला आलेले आहेत बघा. त्यामुळे आता सर्व बहिणींना हे पैसे हळूहळू त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे तुमचे एकत्रित डायरेक्ट साडेचार हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर सर्व बहिणींना आता खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. तुम्हाला शंभर टक्के आता पंधराशे रुपये पण लवकरात लवकर जमा होणार आहेत. आताच तुम्ही बँक खात्यामध्ये जाऊन चेक करा की आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का नाही आलेले आहेत बघा.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता तुम्हाला तिसरा हप्ता आता जमा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने तुम्हाला साडेचार हजार रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहेत बघा. तर आता पंधराशे रुपये पण लवकरात लवकर खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. आताची ही सर्वात मोठी अपडेट आहे.